नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी, राकेश, अंजली हे तिघेही फोनवरती बोलत असतात. तर राकेश विचारतो, आपल्या अर्णवला सोहं नेसायला लावणारी अशी महान व्यक्ती आहे तरी कोण? त्याच्यावरती आता आजी म्हणते, अहो आपली ईश्वरी. अर्णवला ईश्वरी आधीच माहिती असते, पण मात्र अर्णव लगेच नाटकं करत म्हणतो, आपली ईश्वरी म्हणजे? हा म्हणजे ही तीच मुलगी आहे ना ज्यावेळी अर्णवने तिला आगीतनं बाहेर काढून आपल्या घरी आणलं होतं. आजी आता म्हणते, हो तीच मुलगी. अहो दोघे एकत्र पूजा करताना एवढे गोड दिसत होते ना की बास. हे ऐकल्यानंतर राकेशला जेलेस फील होत असतं, पण मात्र राकेश म्हणतो, एकत्र पूजा हे सगळं नवनवीन ऐकल्यानंतर ना मला खूपच छान वाटतंय. आजी म्हणत असते, हे सगळं नवीन आहे आणि हे सगळं देवानेच घडून आणलंय. आज तर एवढे संकेत मिळालेत ना, मी तर पूर्ण थक्क झाले. त्याच्यावरती राकेश सुद्धा म्हणतो, मला सुद्धा खूप संकेत मिळालेत आज. म्हणजे कसं आहे, संकेत देव तर देतच असतो. मग त्याच्यानंतर आजी सगळं राकेशला खरं बोलून टाकत असते की आजी म्हणते, मला वाटतंय की आपण अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचाही विचार करायला हरकत नाही. हे ऐकल्यानंतर तर राकेशला मोठा धक्काच बसतो. आजी म्हणू लागते की या बाबतीत मी अंजलीशी बोललीये, पण मात्र मला तुमचा सुद्धा सल्ला हवाय. एक काम करा, तुम्ही वेळ काढा आणि घरी या, मग आपण या विषयावरती निवांत बोलू. राकेश आजी हे दोघीही फोन ठेवून देतात, पण मात्र इकडे राकेश पूर्ण शांत झालेला असतो. अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचाही विचार करायचा म्हटल्यानंतर. त्यानंतर इकडे आजी आता अंजलीला म्हणत असते की अंजली, माझं मन ना घोड्यापुढेच धावतंय. एवढ्या दिवसाची अपूर्ण राहिलेली इच्छा आता पूर्ण होईल असं वाटतंय. आणि आजीला या गोष्टीचा विचार करता प्रचंड आनंद होत असतो. आजी आता म्हणत असते, आपल्याला ईश्वरीची पत्रिका बघून घ्यायला हवी. अंजली विचारते, पत्रिका कशासाठी? त्याच्यावरती आजी म्हणते, अगं गुरुजी काय म्हणाले तू बघितलं नाहीस का? गुरुजी म्हणाले की आधी पत्रिका बघा आणि मगच पुढे जा. पण मात्र आता अंजलीला प्रश्न पडलेला असतो की पत्रिका कशी मागायची. आजी म्हणू लागते, पत्रिका नको मागू, जन्मतारीख, जन्मवेळ, ठिकाण एवढं सगळं मिळालं तरी सुद्धा पुरे. पण मात्र अंजली शांतपणे आजीला म्हणते, आजी एवढी पर्सनल इन्फॉर्मेशन कोण कशाला देईल आणि नेमकं का देईल? आजी आता अंजलीला म्हणते, माझी नात आहेस ना तू, मग डोकं लढव ना. आता अंजली विचार करू लागते आणि आता आजीला म्हणते की काम होऊन जाईल तुझं, मी जन्मवेळ आणि तारीख हे दोन्ही मिळवते. त्यानंतर इकडे दुसरीकडे नम्रता कुठेतरी चाललेली असते. तेवढ्यात लगेच मागणं आकाश येतो आणि नम्रताला म्हणतो की बरं झालं तुम्ही आलात, म्हणजे आजीला ना ईश्वरीचं खूप कौतुक आहे, त्याच्यामुळे मागे गोडाऊनच्या आगीच्या वेळेस ती आली होती, पण ईश्वरीच्या घरी कोण कोण आहे हे मला माहिती नव्हतं, म्हणजे तुम्ही तिच्या बहीण आहात ते माहिती नव्हतं. आता नम्रता इकडे आकाशचं बोलणं ऐकते आणि त्याला सांगू लागते, मी आणि ईशू आम्ही दोघंही मुंबईमध्ये आत्याबरोबर राहतो आणि आमचे आई बाबा इंदोरला राहतात. मग त्याच्यानंतर नम्रता तिकडनं जाऊ लागते. आकाश परत तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की तुम्ही हे सगळं ऑफिस बघितलं का? तर मग आता नम्रता म्हणते, नाही म्हणजे इशू दाखवेल मला नंतर, आत्ता सध्या ती बिझी आहे ना. आकाश आता याच्यावरती बोलतो, मी सुद्धा दाखवू शकतो तुम्हाला, म्हणजे तुमची काही हरकत नसेल तर. नम्रता म्हणते नाही राहू द्या. याच्यावरती आकाश विचारतो, तुम्ही फारसं कोणाशी बोल बोलत नाही का? याच्यावरती नम्रताचं उत्तर असतं, मला ओळख व्हायला थोडासा वेळ लागतो. आकाश लगेच नम्रताला म्हणतो, अच्छा ठीक आहे, मी आकाश, झाली आपली ओळख. नम्रता आता आकाशला म्हणते, महाप्रसादाला येत आहे ना? आणि मग त्याच्यानंतर ते दोघेही तिकडनं इकडे गणूबाप्पाच्या मूर्तीसमोर येतात. आता इकडे नम्रता दिव्यामध्ये तेल टाकत असते. आकाश मात्र प्रेमाने नम्रताकडे पाहत असतो आणि ही गोष्ट नम्रताला सुद्धा समजलेली असते. नम्रता सुद्धा आकाशकडे प्रेमाने पाहत असते. ते आता आकाश आणि नम्रता दोघी एकमेकांकडे पाहत असतात. तेवढ्यात तिथे ईश्वरी नैवेद्याचं ताट घेऊन येते आणि ती आता नम्रताला आणि आकाशला एकमेकांकडे पाहताना पाहते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे फंक्शनमध्ये एक माणूस बसलेला असतो आणि तो माणूस ईश्वरीचे फोटोज काढत असतो. त्याच्यानंतर इकडे आकाशचं लक्ष सगळं नम्रताकडेच असतं, तेव्हा त्याला काडीपेटीचा चटका सुद्धा बसतो. हे पाहता ईश्वरी आणि नम्रता दोघीही हसतात. त्याच्यानंतर नम्रता आणि आकाशचं हे वागणं पाहता ईश्वरीला सुद्धा छान वाटतं. ती देखील त्यांना काहीही बोलत नाही आणि गणूबाप्पाला नैवेद्य दाखवून तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे अर्णव आता फोनवरती लावण्याशी बोलत असतो. अर्णव लावण्याला फोनवरती कौतुक करत बोलत असतो की बरं झालं तू स्वतः गेलीस, तू खूप छान केलंस, I am impress. सण आहे म्हणून कामं थांबवायची नसतात. अजून एकदा तुला मी आठवण करून देतो, हे सगळं रेडी झालं की मालाचे बॉक्सेस गोडाऊनमध्ये रेडी करायला सांग आणि मेक शुअर की ते संध्याकाळी डिस्चार्ज होतील. हे सगळं व्यवस्थित कर. मग तेवढ्यात लगेच तिथे मागणं अंजली येते आणि अंजली अर्णवकडनं त्याचा मोबाईल घेते आणि लावण्याचा फोन कट करून टाकते. हे सगळं पाहता अर्णव विचारतो, ताई काय चाललंय? तर अंजली सांगते की माझं काम आहे तुझ्याकडे, मला सात्विक फॅशनच्या सगळ्या स्टाफचा बर्थ डेट आणि जन्मवेळ हवी आहे. अर्णव लगेच अचुल्याने अंजलीकडे पाहतो आणि तिला विचारतो, तुला कशासाठी हवंय? पण मात्र अंजली बोलते की मी सांगितलेलं काम कर फक्त. इकडे दुसरीकडे अर्णव म्हणतो की बर्थ डेट ठीक आहे, पण मात्र जन्मवेळ कसं करायचं हे सगळं खूप अवघड आहे. याच्यावरती अंजली म्हणते, अवघड आहे म्हणून तर तुला सांगते ना करायला, नाहीतर मी इथे कोणालाही विचारलं असतं. तू ना फार प्रश्न विचारतोस, हे काम फक्त एका फोनवरती होण्यासारखं आहे, तू हे सगळं करणार आहेस की नाही फक्त एवढं सांग. अर्णव म्हणतो की ठीक आहे बघतो मी. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे नम्रता येते आणि नम्रता अंजलीला म्हणते की ताई तुम्हाला महाप्रसादासाठी बोलवलंय. तेवढ्यात लगेच तिथे आकाश सुद्धा येतो आणि आकाश सुद्धा तेच सांगतो की महाप्रसादासाठी बोलवलंय. आता हे ऐकल्यानंतर अंजली म्हणते, अरे ही सुद्धा तेच सांगायला आली होती. आकाश लगेच इकडे नम्रताला बोलतो की मला जर माहिती असतं तर आपण बरोबरच आलो असतो ना. आकाश आणि नम्रता दोघेही तिकडनं निघून जातात.
अर्णव विचारतो की ही कोण आहे? अंजली सांगते, अरे ही ईश्वरीची मोठी बहीण आहे, ही सुद्धा खूप क्यूट आहे ना. मग याच्यावरती अर्णव म्हणतो, ड्रेसिंगवरून ओळखायला हवं होतं, सेम मॉडेल आहे. आता अंजली याच्यावरती काहीच बोलत नाही आणि अर्णवला म्हणते, महाप्रसादासाठी बोलवलंय, आजी वाट बघते, चला. अर्णव आणि अंजली दोघेही तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता वल्लरी लावण्याची वाट पाहत असते आणि वल्लरी विचार करत असते, महाप्रसादासाठी बोलवलंय, सगळे महाप्रसादाच्या पंक्तीमध्ये बस बसतील आणि लावण्य गेली तरी कुठे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे तेवढ्यात तिथे तो ईश्वरीचा फोटोज काढत असणारा माणूस इकडे वल्लरीकडे येतो आणि वल्लरीला कशी तरी चिठ्ठी देतो. वल्लरी चिठ्ठी वाचते, गालातल्या गालातच हसते आणि त्याच्यानंतर पुढे निघून जाते. त्यानंतर आता सगळे गणूबाप्पाच्या हॉलमध्ये असतात. आजी इकडे ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तुझ्यामुळे आम्हा सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ झाला. मग आता अंजली सुद्धा म्हणते, आणि हो कधी नव्हे ते अर्णवने मोदक खाल्ले. मामा लगेच म्हणतात, नाही नाही म्हणता म्हणता चार गटकवले त्याने. याच्यावरती अर्णव लगेच म्हणतो, टेस्टी झाले होते, कंट्रोल नाही झालं म्हणून खाल्ले. आता याच्यावरती आजी लगेच म्हणते, टेस्टी तर असणारच ना, कारण ईश्वरीने आपल्या हाताने बनवले होते, आवडले ना तुला. याच्यावरती आता अर्णव लगेच आजीला म्हणतो की आजी चल, तुझी मेडिसिनची वेळ झाली आहे. ते तिकडनं जाऊ लागतात तर वल्लरी लगेच त्यांना थांबवत म्हणते, असं कसं जाऊयात, आज रात्र जागवायची नाहीये का? ईश्वरी सुद्धा लगेच बोलते, हो गणूबाप्पा आले म्हटल्यानंतर मजा तर झालीच पाहिजे. आकाश इकडे नम्रताकडे पाहत म्हणतो की सगळ्यांनी थांबायचा, पण मात्र आजी बोलते की मी निघते, नाहीतर आमचे सरकार मला लाग रागावतील. आजी अर्णवला म्हणते, अर्णव तू अंजलीला घेऊन ये, मी पुढे होते. आता इकडे अंजली सुद्धा म्हणते की हो अर्णव, आपण एकत्रच जाऊयात. आता अर्णव आता आजीला गाडीपर्यंत सोडण्यासाठी तिकडनं घेऊन जातो. तर मग त्यानंतर आकाश इकडे अंजलीकडे येतो आणि तिला म्हणतो, ताई धमाल येणार आहे. मामा विचारतात, धमाल तर करूयात, पण नेमकं करायचं तरी काय? ईश्वरी याच्यावरती उत्तर देते की मामा काय करायचं म्हणजे, अहो सगळ्यांनी गेम खेळायचे, गाणी म्हणायची, डान्स करायचा. आणि मामीला लगेच घडलेला प्रकार आठवतो की म्हणजे त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं होतं त्याप्रमाणेच मामी सगळं काही करत असते. मग आता मामी लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, तुझ्यासारख्या घाई करणाऱ्या मुलींना शेवटापर्यंत नक्कीच जातात. आता तुझा खेळ खलास झाला ईश्वरी देसाई. आणि ईश्वरी लगेच सगळ्यांना गेम खेळण्यासाठी बोलवून घेते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ज्याने ईश्वरीचा फोटो काढलाय तो माणूस लावण्याचा असतो आणि लावण्याच्या सांगण्याप्रमाणे तो काम करत असतो. तो माणूस काही गुंडांकडे येतो आणि ईश्वरीची सुपारी देत म्हणतो की हिचं नाव आहे ईश्वरी देसाई, लावण्या मॅडमने काम करायला सांगितलंय, आपल्याला सात्विक फॅशनच्या बॉक्सेस बरोबर हा बॉक्ससुद्धा उचलायचा आहे, काम जमेल ना? याच्यावरती ते माणसंसुद्धा आता काम जमेल असं सांगतात. तर तो गुंड लगेच लावण्याला फोन करतो आणि लावण्याला सांगतो की काम झालंय, आता तुम्ही ऑफिसला येऊ शकता, आता काही जरी झालं तरी सुद्धा तुमच्यावरती कोणी डाऊट नाही घेणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश दारू पीत आता घरी बसलेला असतो. राकेशच्या हातामध्ये ईश्वरीची ओटी असते. राकेशला टेन्शन आलेलं असतं ते आजीच्या बोलण्याचं.
आजी म्हणाली असते की आपण अर्णव आणि ईश्वरीचा आता विचार करायला हवा. आजीच्या या बोलण्यामुळे राकेशला टेन्शन आलेलं असतं आणि तो दारू पीत बसलेला असतो. तेवढ्यात लगेच राकेशच्या फोनवरती कसले तरी फोटो येतात. ते फोटोजमध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघे एकत्र पूजेसाठी बसलेले असतात तेव्हाचे ते फोटोज असतात आणि अर्णव ईश्वरी एवढ्या जवळ येतात ते पाहता राकेशला भयंकर त्रास होत असतो आणि तो आणखीनच दारू पित असतो. राकेश विचार करत म्हणतो, अर्णव ईश्वरी हे दोघे एवढे जवळ का आले? अर्णव तर कोणत्या मुलीकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. अर्णव आता हिच्यात एवढा का इंटरेस्ट घेतो? म्हणजे त्या इंदोरी जिलेबीला बघून याची नियत हरपली की काय? आणि तो अर्णव तर आहेच कोणालाही आवडण्यासारखा. त्याचं स्टेटस, त्याचं रूप सगळंच आयतं दिलंय त्याला देवाने. मीडियावाले याला उगाच मोस्ट एलिजिबल बॅचलर नाही म्हणत. म्हणजे जर ईश्वरीला सुद्धा अर्णव आवडायला लागला असेल तर, आणि त्या मूर्ख म्हातारीचा सपोर्ट आहेच तर या सगळ्याला. या दोघांचाही विचार करतीये ईश्वरी, काहीतरी तुझं आता लवकरच करावं लागणार आहे. आणि राकेश या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतो आणि भयंकर चिडलेला असतो आणि स्वतःशीच म्हणत असतो की ईश्वरी फक्त माझी आहे, फक्त माझी. आणि तिच्या मनामध्ये अर्णवचा विचार येण्याआधीच ती माझी झाली असेल. राकेश आता खूप झाला पेशन्स, आता मैदानात उतरायचं आणि ईश्वरीला आपलं करायचं, आता काहीही झालं तरीही. त्यानंतर आता सगळे खेळाची तयारी करतात. ईश्वरी आता खेळ सगळ्यांना समजावून सांगते की माझ्या हातामध्ये ज्या चिठ्ठ्या आहेत त्याच्यामध्ये काही टास्क लिहिलेले आहेत. आता प्रत्येकाने इथे यायचं, ही चिठ्ठी उचलायची आणि त्या चिठ्ठीमध्ये जो काही टास्क लिहिलेला असेल तो करायचा आणि जो कोणी टास्क करणार नाही त्याला शिक्षा. इकडे दुसरीकडे अर्णव अंजलीला खुणावून सांगत असतो की ताई वेळ होत, पण मात्र अंजली अर्णवला थोडा वेळ थांबायला लावते. इकडे ईश्वरीला माहिती असतं की अर्णव टास्क करणार नाही. मामा आता म्हणतात टास्क नाही केला तर शिक्षा काय असेल? ईश्वरी लगेच विचार करत म्हणते टास्क जर पूर्ण केला नाही तर त्याने सगळ्यांना आईस्क्रीम द्यायचं. ईश्वरी म्हणते की सुरुवात कोणापासून करायची? त्याच्यावरती आकाश लगेच मध्येच बोलत म्हणतो की आपण नम्रतापासून सुरुवात करायची का? म्हणजे ती आपली पाहुणी आहे तर पाहुल्यांचा पहिला मान. ताई मी बरोबर बोलतोय ना? तर मग अंजली सुद्धा म्हणते की हो हो नम्रता तू पहिले घे, आपण नम्रतापासून सुरू करूयात. तर यांच्या सांगण्याप्रमाणे नम्रता सुद्धा लगेच खेळ खेळण्यासाठी येते. नम्रता इकडे ईश्वरीकडे येते आणि ईश्वरी नम्रताला एक चिठ्ठी उचलायला लावते. आता त्याच्यामध्ये गाणं असं आलेलं असतं. हे पाहिल्यानंतर सगळ्यांनाच खूप आनंद होतो. इकडे ईश्वरी लगेच म्हणू लागते एकदम बढिया, माझी ताई ना गाणं खूप छान गाते. त्यानंतर नम्रता लगेच तिथे खाली बसते आणि गाणं गाऊ लागते. नम्रता आकाशकडे पाहत गाणं म्हणत असते आणि आकाश सुद्धा एकटक नम्रताकडे पाहत असतो. मग त्याच्यानंतर आता ईश्वरीला सुद्धा ते सगळं समजत असतं आणि ईश्वरीला सुद्धा ते पाहता खूप छान वाटत असतं. तेवढ्यात लगेच तिथे तेवढ्यात लावण्या येते आणि लावण्या सुद्धा ते सगळं बघण्यासाठी तिथे बसते. आता त्याच्यानंतर मामी लावण्याकडे पाहते. लावण्या काहीतरी खुणावून सांगते आणि मामी सुद्धा आता याच्यावरती हो हो बोलते. म्हणजे मामीला असं म्हणायचं असतं की काम सक्सेसफुल झालंय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव आता रागातच इकडे ईश्वरीकडे पाहत असतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे नम्रताचं गाणं संपल्यानंतर सगळेच लगेच तिचं कौतुक करत टाळ्या वाजवायला लागतात.
इकडे मामी आता तिकडनं सावकाशपणे उठते आणि लावण्याच्या जवळ जाऊन बसते. मामी इकडे लावण्याला म्हणते की तुझीच वाट बघत होते. लावण्य विचारते की सर्व काही प्लॅनप्रमाणे घडतंय ना? वल्लरीचं म्हणणं असतं की हो घडतंय, पण मात्र त्याने काही फायदा होईल ना? लावण्या सांगते की होणार, ऑफकोर्स होणार. आणि वन मोर थिंग की डाऊट नाही घ्यायचा. आपली पार्टनरशिप फक्त आणि फक्त ट्रस्टवरती टिकणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजेच की आता लावण्या आणि मामीमध्ये असं ठ ठरलेलं असतं की जेव्हा मामीने सांगितलेलं असतं की ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांचंही लग्न होणार, पण मात्र हे ऐकल्यानंतर लावण्या भयंकर चिडलेली असते. मामी इकडे लावण्याला म्हणत असते तसं घडतंय, तुझा पत्ता कधी कट केला जाईल ना हे तुझं तुला सुद्धा नाही कळणार. घरच्यांना तर खिशात घातलंच आहे, आता अर्णवलाही घालेल. पण मात्र लावण्या चिडत म्हणते की ए आर फक्त माझा आहे, त्याच्या मनामध्ये मी दुसऱ्या कोणाचा विचार सुद्धा नाही येऊ देणार. लावण्या आता म्हणते पण ती ईश्वरी अर्णवच्या किती जवळ गेलीये हे बघितलंस ना? लवकरात लवकर कर काहीतरी, नाहीतर लावण्या खूप उशीर होईल. आणि हो, या सगळ्यामध्ये मी तुझ्यासोबत आहे एवढंच सांगायला मी फक्त इथे आलीये. पण मात्र लावण्या विचारते की या सगळ्यामध्ये तुमचा काय इंटरेस्ट आहे? आता इकडे मामी सांगत असते ते वेळ आल्यानंतर मी सांगेलच. आणि स्वार्थ असल्याशिवाय जगामध्ये एकमेकांसाठी कोणी काही करतं का? पण आपली पार्टनरशिप ही तुझ्या फायद्याची नक्कीच असेल. मामी लावण्याला हात मिळवायला सांगत असते. लावण्या हात मिळवण्याच्या आधी मामीला म्हणते की फक्त एकच कंडिशन आहे, ती म्हणजे पार्टनरवरती विश्वास ठेवावा लागेल, त्याच्यावरती डाऊट नाही घ्यायचा. मला ना डाऊट्स अजिबात आवडत नाही. मग मामी सुद्धा ठीक आहे असं म्हणते आणि मग त्याच्यानंतर त्या दोघी एकमेकींच्या हातामध्ये हात मिळवतात आणि त्यांच्या दोघींचा ईश्वरीच्या विरोधामध्ये डेंजर प्लॅन ठरतो. लावण्या नम्रताकडे पाहत विचारते ही कोण आहे सिंगिंग आयडल? याच्यावरती आता इकडे मामी सांगते ईश्वरीची बहीण आहे. त्यानंतर लावण्याने ज्या माणसाला काम दिलेलं असतं तो माणूस इकडे दरवाजापाशी येतो. लावण्याला बारीकसं असं काहीतरी खुणावतो, ते लावण्याला सुद्धा समजतं आणि लावण्या लगेच इकडे मामीला म्हणते की तुम्ही त्यांना जॉ जॉईन व्हा, मी आलेच. वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते आणि लावण्यासुद्धा तिकडनं निघून जाते. आता त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की दुसरी चिठ्ठी कोण उचलणार? मामा लगेच सांगतात की अर्णव उचलेल. अर्णव लगेच आश्चर्याने सगळ्यांकडे पाहायला लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि अर्णव दोघे एका जंगलामध्ये असतात. मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीवरती ओरडत म्हणत असतो, तू जेव्हापासून भेटली आहेस ना तेव्हापासून सारखे सारखे प्रॉब्लेम्स आहेत, तू बॅड लक आहे माझ्यासाठी. तेवढ्यात लगेच मागणं एक माणूस येतो आणि तो अर्णवच्या डोक्यामध्ये काठी मारतो आणि त्याच्यामुळे अर्णवला त्रास होऊ लागतो आणि अर्णव तसाच खाली पडतो. तो माणूस आता ईश्वरीची ओढणी पकडतो आणि तसाच तिला खाली आपटवतो. तो माणूस ईश्वरीच्या अंगावरती हात टाकायला लागतो, पण मात्र तेवढ्यात अर्णव उठतो आणि तो ईश्वरीला वाचवतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढू लागतो. पण आश्चर्य म्हणजे तो माणूस दुसरा तिसरा कोणीही नसून हा नालायक राकेश असतो आणि त्याचंच हे सगळं काम असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.